नमस्कार, स्वागत आहे टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण बनवणार आहोत एक अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट अशी शेपूची भाजी. ही भाजी चवीलाही भारी लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक जुडी शेपू घेतला आहे, ती निवडून घ्यायची आहे आपल्याला. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला निवडून घ्यायची आहे. भाजी कोवळी असली ना तर पाठीमागचे देठ सुद्धा घेतले तरी चालते. सर्व भाजी आता निवडून झालेली आहे. तर आता यामध्ये पाणी घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी आपल्याला. भाजी ही कधीही चिरण्यापूर्वीच धुवून घ्यायची. तर आता भाजी धुतल्यानंतर ते एका जाळीत पाणी नितळण्यासाठी ठेवायचे आहे. त्यामुळे भाजी छान फुलते आणि खूप टवटवीतही होते. आता वाटीत दोन चमचे मी मटकी डाळ घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी मुगाची डाळही घेऊ शकता, पण मटकी डाळ घालून तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप छान लागते भाजी ही. पाणी नितळल्यानंतर आता आपल्याला शेपूची भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. एका कढईत आता मी दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे.
पहिल्यांदा शेंगदाणे.
आता त्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण आणि बारीक चिरून मिरची टाकायची आहे. थोडं आपल्याला ते परतून घ्यायचं. आता त्यात चिरलेला शेपू टाकून आणि त्यामध्ये मटकी डाळ भिजवलेली घालायची आहे. आता हे चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला भाजी तुम्हाला कोरडी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता, पण मला इथं गरज वाटत नाही, त्यामुळे मी पाणी वापरणार नाही. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजी जास्त कोवळी असली तर पाणी शक्यतो शिंपडावं लागत नाही, भाजी मिठाच्या पाण्यामध्ये शिजते चांगली.
आता एक पाच मिनिटं शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर आता पाच मिनिटानंतर बघा त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. जास्त बारीक कूट नाही करायचा, जास्त असं जाडसरच ठेवायचं. आता भाजी नीट शिजली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता शेपूची भाजी आपली तयार आहे. ही भाजी गरम फुलक्यासोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. तर बघू शकता आता आपली भाजी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.